नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने नवीन 7 योजना ह्या सुरू केल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी ही आज या 7 योजनेसाठी ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी एकूण 14,235 कोटी खर्च करण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी ह्या कोणत्या 7 नवीन योजना आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज घेतलेल्या मंत्रिमंडळातील निर्णयात केंद्र सरकारने शेतकऱ्यांचे जीवन आणि उपजीविका सुधारण्यासाठी एकूण 14,235.30 कोटी रुपये खर्चास 7 प्रमुख योजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरीही देण्यात आलेली आहे. तर यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी एकूण 14,235.30 कोटी रुपये खर्चाच्या 7 योजनांना मंजुरी ही देण्यात आली आहे. तर मित्रांनो, पाहूयात की ह्या प्रमुख 7 योजना ह्या कोणत्या आहेत व या योजनेसाठी किती खर्च हा केला आहे व या योजनेमध्ये कोणाकोणाला कसा लाभ हा घेता येणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पहिली मुख्य योजना आहे डिजिटल कृषी अभियान योजना. तर या योजनेअंतर्गत डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या रचनेवर आधारित डिजिटल कृषी अभियान हे शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करेल. या अभियानाचा एकूण खर्च हा 2,817 कोटी इतका केला जाणार आहे. तर यामध्ये पूर्ण डिजिटल कृषी अभियान हे या योजनेअंतर्गत राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये ॲग्रीस्टॉक, त्यामध्ये शेतकरी नोंदणी कार्यालय, त्याचबरोबर गाव भू अभिलेख नोंदणी कार्यालय, पीक पेरणी नोंदणी कार्यालय या योजनेअंतर्गत राबविण्यात येणार आहे. त्याचमध्ये दुसरा मुद्दा म्हणजे कृषी निर्णय समर्थन प्रणाली. यामध्ये भौगोलिक डेटा म्हणजे बरोबर हवामान उपग्रह डेटा, भूजल जल उपलब्धता डेटा, त्याचबरोबर पीक उत्पन्न आणि विम्याच्या प्रतिमानीकरण या योजनेअंतर्गत अभियानात खालील गोष्टींची तरतूद ही देखील करण्यात आली आहे. त्यामध्ये माती प्रोफाईल, डिजिटल पीक अंदाज, डिजिटल उत्पन्न प्रतिमानीकरण, पीक कर्जासाठी संपर्क व्यवस्थापन. तर मित्रांनो, यामध्ये AI आणि बिग डेटा यासारखे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे. तर खरेदीदारांशी संपर्क व्यवस्थापन, त्याचबरोबर मोबाईल फोनवरून अद्ययावत माहिती यामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरी मुख्य योजना म्हणजे अन्न आणि पोषण सुरक्षिततेसाठी पीक विज्ञान ही योजना आहे. तर या योजनेसाठी एकूण 3,979 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. तर हा उपक्रम शेतकऱ्यांना हवामानातील बदलाला अनुकूल बनवेल आणि 2047 अन्न सुरक्षा प्रदान करेल. त्याचे 6 स्तंभ पुढीलप्रमाणे आहेत. तर त्यामध्ये कोणते 6 स्तंभ आहेत ते आपण पाहूयात. तर संशोधन आणि शिक्षण, त्याचबरोबर वनस्पती अनुवंशिक संसाधन व्यवस्थापन, त्याचबरोबर तिसरा मुद्दा आहे अन्न आणि चारा पिकांसाठी अनुवंशिक सुधारणा. तर त्यामध्ये चौथा मुद्दा आहे कडधान्य आणि तेलबिया पिकांतील सुधारणा व व्यावसायिक पिकातील सुधारणा, कीटक व सूक्ष्मजंतू, परागकण इत्यादींवर संशोधन. तर मित्रांनो, यामध्ये पूर्ण आपल्या शेतीतील पिकांमध्ये जी काही कीट व सूक्ष्मजंतू, परागकण इत्यादींवर संशोधन करण्याची ही मुख्य योजना. या योजनेसाठी 3979 कोटी रुपयांचा खर्च हा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये तिसरी मुख्य योजना म्हणजे कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण ही योजना. तर या योजनेमध्ये 2291 कोटी रुपये हे खर्चासह हा उपक्रम कृषी विज्ञान विद्यार्थी त्याचबरोबर संशोधकांना सध्याच्या आव्हानासाठी तयार करेल आणि त्यासाठी पुढील गोष्टींचा समावेश आहे. तर या योजनेअंतर्गत भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत कृषी संशोधन आणि शिक्षणाचे आधुनिकीकरणासह. तर यामध्ये तिसरी मुख्य योजना आहे कृषी शिक्षण व व्यवस्थापन आणि सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण. या योजनेसाठी एकूण 2291 कोटी रुपये खर्चासह हा उपक्रम कृषी विद्यार्थी आणि संशोधकांना सध्याच्या आव्हानांसाठी तयार करेल व त्यात पुढील गोष्टींचा समावेश हा असणार आहे. तर त्यामध्ये भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत कृषी संशोधन आणि शिक्षणांचे आधुनिकीकरण, त्याचबरोबर तिसरा मुद्दा आहे नवीन शैक्षणिक घोषणा, त्यामध्ये 2020च्या अनुषंगाने. तर त्याचबरोबर चौथा आहे अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर, digital DPI, AI, big data तसेच रिमोट इत्यादी. व त्याचबरोबर पाचवा मुद्दा आहे नैसर्गिक शेती व हवामान अनुकूलतेचा समावेश. तर यामध्ये चौथी मुख्य योजना शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पन्न. यामध्ये एकूण खर्च हा 1702 कोटी रुपये या खर्चासह पशुधन आणि दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवण्याच्या या निर्णयाचे उद्दिष्ट आहे. तर त्यामध्ये पशु आरोग्य व्यवस्थापन आणि पशुवैद्यकीय शिक्षण हे प्रत्येकाला देण्यात येणार आहे. तर त्यामध्ये दुग्ध उत्पादन आणि तंत्रज्ञानाचा विकास या योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे. तर पशु आणि अनुवंशिक संसाधन व्यवस्थापन, उत्पन्न आणि सुधारणा या योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर चौथा आणि मुख्य मुद्दा आहे प्राण्यांचे पोषण व लहान रवंथ निर्मिती आणि विकास यामध्ये देखील हे करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पाचवा मुख्य योजना आहे फल उत्पादनाचा शाश्वत विकास. यामध्ये 1129.30 कोटी रुपयांचे एकूण खर्चासह या उपाययोजनेचे उद्दिष्ट बागायती पिकामधून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना यामध्ये बागायती पिकांमधून शेतकऱ्यांचे उत्पादनात कशी वाढ होईल ते या योजनेअंतर्गत पाहिले जाणार आहे. तर या योजनेसाठी एकूण 1129 कोटी रुपयांचा खर्च हा करण्यात येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला उष्ण व कटिबंधीय, उपउष्ण कटिबंधीय आणि समशीतोष्ण बागायती पिके, त्याचबरोबर मूळ, कंद, कंदाकृती आणि शुल्क पिके, भाजीपाला, फुलशेती आणि मशरूम पिके अशा मुख्य पिकांचा यामध्ये समावेश आहे. व वृक्षारोपण, मसाले, औषधी आणि सुगंधी वनस्पती या योजनेअंतर्गत याची संपूर्ण माहिती ही देण्यात येणार आहे. त्यामध्ये सहावी मुख्य योजना म्हणजे कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण. यामध्ये 1202 कोटी रुपयांच्या खर्चासह ही योजना राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर सातवी योजना आहे नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन. यामध्ये 1115 कोटी रुपयांसह या खर्चासह ही योजना राबवण्यात येणार आहे. तर यामध्ये एकूण हा 14,235 कोटी रुपयांचा खर्च या सात योजनेसाठी हे करण्यात येणार आहे. तर याची मंजुरी ही आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी ही घेण्यात आली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.